शिवानी, अशी काय बसलेस?
Science graduation झालं, पण इंटरव्ह्यू मध्ये सगळे एकच प्रश्न विचारतात की प्रॅक्टिकल नॉलेज आहे का, आणि इथे सगळं अडतं.
अगं, टेन्शन नको घेऊ. ग्लो फार्मा इन्स्टिट्यूट आहे ना, तिथे सगळं होईल.
दीप्ती, चल ना मूवीला जाऊया.
नाही ग शुभांगी, मी रेझ्युम अपडेट करते.
का? तू का रिझ्यूम अपडेट करते? चांगली फार्मा कंपनीमध्ये वर्किंग आहे, दहा ते सहा ड्युटी आहे, सॅटर्डे संडे ऑफ आहे, अजून काय पाहिजे तुला?
अगं, का फार्मा कंपनीमध्ये मला फाईव्ह इयर कंप्लीट झाले, पण बघ ना, अजूनही फक्त वेट अनालिसिस करते मी फक्त. त्यामुळे मला अदर इन्स्ट्रुमेंट जे आहेत ना, ते हँडल करायलाच मिळत नाही, जसं की H P L C, G C, आणि त्यामुळे फायनान्शियल ग्रोथ किंवा सॅलरी ग्रोथ यावर खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतोय त्याचा. So I am looking for change.
माझ्याकडे यावर एक सोल्युशन आहे, ग्लो फार्मा इन्स्टिट्यूट.
इथे मिळतंय फार्मा इंडस्ट्रीसाठी खास तयार केलेले certification course, practical hands on training on H P L C, G C, U V, Karl Fischer आणि बरेच इन्स्ट्रुमेंट्स. फक्त ट्रेनिंग नाही, resume building, mock interviews, placement support सगळं मिळतं एकाच ठिकाणी. वीस वर्षाचा अनुभव असलेले दीपक सर आणि त्यांचा स्टाफ स्वतः प्रशिक्षण देतात, इंडस्ट्री लेवल प्रॅक्टिकल्स आणि real world knowledge. Glow Pharma इन्स्टिट्यूटमुळे हजारो स्टुडंट्स आज फार्मा इंडस्ट्रीमध्ये काम करतात.
फार्मा जॉब मिळवायचा आहे, प्रॅक्टिकल प्लस प्लेसमेंट दोन्ही हवंय, तर ग्लो फार्मा इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करा. सक्सेस तुमची वाट बघताय.